पण ती भगवंताच्या दृष्टीने काहीच नाही. आलं लक्षामध्ये? म्हणून जे आपल्याला भासते ते फक्त एक स्वप्नाचा प्रकार आहे. काय खरं आहे ते मात्र आपल्याला समजू शकत नाही. आणि खरं समजायचं असेल तर सद्गुरूच्या कृपेनंच ते समजू शकतं. आणि त्या सद्गुरूच्या कृपेनं ज्यावेळेस आपण काही न करण्याच्या स्थितीला जाण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात, काही न करण्याच्या स्थितीला जाण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात. त्या सद्गुरू सांगतात काय करायला पाहिजे. त्या पद्धतीने जर आपण गेलं तर आपल्या लक्षात येईल, ज्या दिवशी आपण जीव शिवाचा ऐक्य साधू, लय अवघड नाही बरं काय, शब्द फक्त अवघड आहेत. काय झालंय माहिती आहे का, हे शब्द फक्त आहे अवघड आहेत. जीव शिवाचा ऐक्य किंवा आज्ञा चक्रावरती आज्ञा चक्राच्या वरचा प्रवास वगैरे, हे शब्द सगळे अवघड वाटतात, पण काही नाही, लय सोपं आहे. तुम्हाला मी आयडिया सांगतो, काही न करता शांत बसायचं. तुम्ही म्हणता बाबा काय करायचं, काहीच नाही करायचं, काहीच नाही करायचं, काही न करता फक्त शांत बसायचं. एवढं जर तुम्हाला जमलं, हे जर तुम्हाला जमलं, काही न करता बसणं, विचार सुद्धा नाही, श्वास सुद्धा घ्यायचा नाही. मला एक सांगा आता तुम्ही, तुमचा श्वास आजपर्यंत तुम्ही घेतलाय का? बघा बरं जरा विचार करून बघा, घेतलाय का? नाही ना, मग घ्यायचा नाही. आता जे तुम्हाला वाटते ना मी घेतोय सोडितोय, मी घेतोय सोडितोय, भ्रम झाला. घ्यायचा नाही, सोडायचा नाही. हा, येतोय जातोय पाहायचा फक्त, आला गेला, आला गेला. काही वेळाने तुम्हाला कळलं श्वास बी मी घेत नाही. नंतर दुसरी गोष्ट आहे मन, कारण जीव आणि शिवाच्या मधला जो दुवा आहे तो मन आहे. काही वेळाने तुम्हाला कळेल की हे विचार सुद्धा मी करत नाही, विचार सुद्धा मी करत नाही, विचार चाललेत, विचार काय झाले, चाललेत, मी करत नाही विचार सुद्धा. विचाराला बी मी साक्षी, श्वासाला बी मी साक्षी आहे. या अनुभूतीपर्यंत तुम्ही गेला, पहिला टप्पा पार झाला. आपण पहिल्या टप्प्यावर आलो. आणि ज्यावेळेस हा विचारांचा आणि मग कळेल तुम्हाला मी कोण आहे नेमका. अरे मी साक्षी आहे याचा, मी शरीर नाही, विचार नाही, मी मन नाही, मी श्वास नाही, मी याचा साक्षी आहे. इथपर्यंत पोचला, एक टप्पा आपला पार झाला. दुसऱ्या टप्प्याला तर तुम्ही स्वरूपापर्यंतच पोचला.
आणि मग पहा तुम्हाला काय वाट कशी ही गोष्ट सांगतो. तुम्ही साधं एखाद्या फुलाकडे पाहिलं ना तर तुम्ही त्याच्याकडेच पाहत बसताल असं कवर बी. ज्यावेळी तुम्ही या टप्प्यावर जाताल त्यावेळेस, ज्यावेळेस चंद्र दिसेल ना तुम्हाला, तो चंद्र पाहतच बसताल तुम्ही तासभर शांत. अशी वृत्ती तुमची व्हायला लागेल. याला अंतर्मुखी वृत्ती म्हणतात. बाह्यमुखी वृत्तीनं संसार आहे आणि अंतर्मुखी वृत्तीनं परमार्थ आहे, लक्षात ठेवा. म्हणून अशी ज्या दिवशी स्थिती येईल त्या दिवशी तुमचं जन्ममरण संपलेलं असेल, तुम्ही तुमच्यापुरतं मर्यादित राहिलेलं नसताल, मग तुम्ही अखंड स्थितीला गेलेला असताल. पूर्ण ब्रह्मांड तुम्हीच, दुसरं कुणीच नाही. अरे मी एकटाच आहे अशी तुमची अनुभूती येईल, दुसरं कुणी नाहीच या जगात. आता मला सांगा, अशा स्थितीला गेलेला मनुष्य पुन्हा कशाला कटकटी घालीत बसल ना? मला सांगा, आता सारं जग संपलं, तुम्ही एकटेच आहेत जगात, तुम्ही काय कमवायसाठी भांडताल बरं? खुर्चीसाठी भांडताल? मोदीची खुर्ची बी तुमचीच झाली. मग आता मोदीची खुर्ची तुमची म्हणल्या तुम्ही कशासाठी भांडताल? ट्रम्पची खुर्ची बी तुमचीच आहे. जगभर तुमच्याशिवाय दुसरं कोणी नाहीच ना. मग आता घर बांधायसाठी भांडताल? आयुष्य खर्ची कशासाठी घालणार तुम्ही आता सांगा? पैसे कमवायला कशाला पैसे? जगभर तुम्हीच आहात. घर बांधायला भांडणार नाही, खुर्ची कमवायला भांडणार नाही, पैसा कमवायला भांडणार नाही, हा? कशाला भांडणार? देवाकडे जायसाठी काय कटकट घालायची गरज आहे का? चला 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 पंढरपूरला जायचं आपल्याला. अरे तुम्हीच तिथे बी इथे बी. आता कशासाठी भांडणार? त्यावेळेस तुम्ही न काही करता फक्त शांत स्वरूपाच्या ठिकाणी अखंड बसून राहताल ना, काही करायची गरज लागली. तसं संत आहे, तसा साधक आहे. ज्यावेळेस तो त्या स्वरूपाच्या ठिकाणी जातो तिथून पुढे त्याचं जगणं त्याला म्हणतात अकारण जगणं. काय म्हणतात त्याला? अकारण. जसं कुंभाराचं चाक आहे, गाडगं बनल्याच्या नंतर त्याचं फिरणं आकारण आहे. <laughs> कारण आहे का काय फिरायला त्याला? ते असं माणसं पुन्हा म्हणेल तिथे. हा, कुंभाराचं गाडगं बनवून झालं वाघ महाराज, मग ते चाकाचं फिरणं कसं आहे?
आकार. तसं त्या साधूचं जगणं होतं अकारण, काही कारण नाही. सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भय डुलत असो, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीच विदेही बघू कसं. तुम्ही तिकडं बघू नका, मी सांगितलंय त्यांना, तुमचं उरकलं का मला खुणवा. हां, तुम्ही तिकडं काय बघू नका, तिकडं बघून तुम्हाला काय सद्गती मिळायची नाही. मरक्या तोंडाच्या हो, माझं ऐकून तुम्हाला सद्गती प्राप्त होईल. तसं केलं तर मरक्या तोंडाची म्हणजे सारखंच मरायचं आणि सारखंच जन्माला यायचं, आणि कुत्र्याच्या आणि मांजराच्या आणि खोकडाच्या आणि माकडाच्या मरायला लागलाय पार. इथं तरी नीट परमार्थ करा. हां, काय सांगत होतो मी? तर असं ज्यावेळेस अखंड ब्रह्मस्थिती तुमची निर्माण होईल, त्या ठिकाणी सगळं संपून जाईल, वासनाही संपून जाईल. वासना म्हणजे काय? प्राप्त करण्याची इच्छा, काहीतरी प्राप्त करायचं मला, बस. दुसऱ्याच्या घराकडे बघायचं नाही, तर असा बंगला, असा बंगला मी प्राप्त करणार, ही जी वासना आहे, ही वासना मरताना शेवट तशीच राहते दाजी, कस करता आणि जन्म घेणे लागे पण स्वरूपाच्या ठिकाणी गेल्याच्या नंतर कसलीही वासना शिल्लक राहत नाही, कसलीही इच्छा शिल्लक राहत नाही. इच्छा मुरळीस पाहू नका, पडाल नरकद्वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी. आणि आबाला मी तीच आयडिया सांगत होतो, आबा असं झालं बाया, आणि तसं करणारच फार निष्ठावंत मनुष्य. आता ते तुम्हाला काही चेक करता येणार नाही, तुम्ही काय तुम्हाला कळलं मीटर कुणीकडे लावावा. तुम्ही आबाला बघितलं असेल कदाचित, आहे ना वरून. हा, तुम्हाला तसं नाही मीटर लावता येणार. मीटर लावायला बी त्याला माणूस बी तसा लागतो ना. हा, त्याला स्वतः स्वरूपापर्यंत पोचलेला मनुष्य लागतो. आणि मग ज्यावेळेस असं होईल त्यावेळेस त्याची कसलीही इच्छा शिल्लक राहणार नाही. आणि इच्छा गेली, यम यम वापी स्मरण भाव तेजयंते कलेवरम तत्मवती कोणतेही सदा तद्भाव होता. मरणी दया जे आठवे तो तेची गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे मातेची त्वा. तो अखंड स्थितीला गेला म्हणजे स्वरूपाच्या ठिकाणी रममाण झाला आणि स्वरूपाच्या ठिकाणी त्याला पूर्ण आनंद मिळाला. आता कसलीही इच्छा शिल्लक राहिली नाही. म्हणून आता तो पुन्हा जन्म मरणाच्या रहाटगाडग्यात सापडू शकत नाही. स्वरूपाच्या ठिकाणी तो जागा झाला, म्हणून स्वप्न संपले. स्वप्नीचे चेंगिले जाईल वया. आलं ध्यानामध्ये. आता तुम्हाला आम्हाला एवढंच करायचे, दुसरं काही करायचं नाही. परमार्थ म्हणजे काही लोक लय काही बी करीत बसत. हो, लय काही बी. देव चोळायचं सकाळच्या पारी. घरातलं ती पत्र्याचं देव एक जण चोळीत होता. चोळता चोळता त्याच्या हातातच घुसलं ती पत्रा. मला म्हणला, हा या देवांच्या ऐ येडपाटा म्हणलं, का पत्र्याला देव म्हणतो, तुझी अक्कल गेली, देव कळा ना तुला, वसे तो देव तुझ्या अंतरी. हा कशाला काय म्हणाल ती समजते का तुला? सर्व ग्रंथ सर्व संतांना देव कुठं सापडला सांगा? कुठं सापडला? आज सापडला का बाहेर सापडला? जनाबाई म्हणतात देव आहे, देव आहे, हृदय मंदिरी शोधून पाहे, देवच कळला नाही याला. होय तो तेची वस्तू आहे, परी काय तिचे बुद्धी तैशी नव्हे. बुद्धी फापाली याची काही कशाला काही जोडायला लागला. आणि काही या अडाण्या लोकांनी काही करून ठेवलं मग. पण माऊली सांगतात, एका हरी आत्मा जीव शिव सम वाया तू दुर्गमी न घाली. म्हणाले बाबा साधूची संगत कर, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी. आपल्याला दुर्जनाची संगत लय आवडती, माहिंदुळी दुर्जनाची संगत आवडते नाही. नसतं गेलं बरं का बाबा, पण ती चार पैसे मिळत होते. अरे तुला घातला मातीत नेऊन, चार पैसे काय तुझ्या हातात आहे का? अन्नमान धन हे तो प्रारब्ध हाती. एक ते सद्गुरू माऊलीची कृपादृष्टी जर तुझ्यावर पडली तर योग बी होईल आणि क्षेम बी होईल. योग किती केला तरी क्षेम नाही झाल्यावर अन्नाला खालून बोळ किती कावडी पाणी वाचल्यावर आहे त्याच्यात, सांगा तुम्ही मला. रान्नाला बोळ पडलेला असल्यावर किती कावडी पाणी वाचल्यावर त्याच्यात राहील, राहतच नसते. म्हणून करू नका काही बाबा, संत संघ धरा, संत आधी ओळखा. हो, आमच्या आबाईनी आम्हाला जेवायला घातलं बेसन भाकर, पहिल्या चुटच स्वयंपाक केला. आबा ते दुसऱ्या संप्रदायात होतं. मला पण मग ती बी संप्रदायात आहे ना मी. अरे पण म्हणलं माळ नाही गळ्यात आणि काय संप्रदाय? गळ्यात तुळशीची पवित्र माळ पाहिजे, अगोदर ही सुरुवात आहे त्याची. आम्ही ना आबाईनी सांगून सांगून आबाला मग आबाने ऐकलं. काही माणसं ऐकण्याच्या पडेलची असतात, पण आबाने नाही, आबाने ऐकलं. आणि मग निष्ठावंतपणे परमार्थ बी केला, जीवन सुजलम सुफलम झालं. आता आबांच्या विषयी बाकीचं काय सांगणार तुम्हाला तरी मी, नाही का? असा संतांचा सहवास धरा, सद्गुरू काय सांगतायत त्याच्याकडे लक्ष द्या त्या पद्धतीनं, आणि भक्ती साधा, अंतर्मुखी यात्रा करा, स्वस्वरूपापर्यंत पोचा. तिथं पोचलं सारं संपलं. मग तुम्हाला हे जगत जगत नाही, मन ब्रह्म आहे.
जगत नाही का? जगत नाही, ब्रह्म येते. हो. ज्या वेळेस अमृत अनुभवामध्ये सुद्धा माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलेले अमृत अनुभव सुद्धा, ज्यावेळेस ब्रह्म प्रगट होतं जगताचा लोप होतो. बघा, ज्यावेळेस ब्रह्म प्रगट होतं जगताचा लोप होतो, आणि ज्यावेळेस ब्रह्म लोपतं तेव्हा जगताचा प्रगटीकरण. आपल्या बाबतीत ब्रह्म लोपलेले म्हणून जगत दिसतंय. ज्या दिवशी ब्रह्म प्रगट होईल भगव सद्गुरूच्या कृपेनं, त्यावेळेस जगताचा लोप होईल. आणि मग जगतच नाही तर जगताची वासना राहील का? आणि वासना राहणार नाही तर मरताना काय आठवल काय काय मिळावा म्हणून? आता मला काय आठवल बरं? सद्गुरूच्या कृपेनं जिथं सगळं संपलं तिथं काय आठवणार आता? शरीर संपलं आणि वासनाही संपली, काय आता पुन्हा आहे काय? मुक्ती कशाला म्हणतात मी सोप्यात सांगतो तुम्हाला. मुक्ती कशाला म्हणतात? श्वास शिल्लक आहेत. काय श्वास शिल्लक आहेत पण इच्छा शिल्लक नाही, त्याला मुक्ती म्हणतात. बघा कळलं तुम्हाला तर. आता आहे तुम्ही सगळी टिळेवाली म्हणून तुम्हाला सांगतो मी. काय श्वास शिल्लक आहे पण इच्छा शिल्लक नाही, त्याला म्हणायचं तो मुक्त आहे. तसं आमचा आबा होता, श्वास शिल्लक होते, काय इच्छाच नाही, <laughs> तो मुक्त आहे. मोक्ष त्याला म्हणायचं. बंधनाची ठा नाही ठावे मुक्त तयाशी म्हणावे. त्याला बंधन शिल्लक राहत नाही, त्याला मुक्त असं म्हणतात. आणि म्हणून इथं भगवंताने सांगितले ते मुक्ताविषयीच नाही वर्णन. मग जो बद्ध झाला वासनेमध्ये आणि मरताना ज्याची वासना शिल्लक राहिली, श्वास संपले पण वासना शिल्लक राहिली. श्वास शिल्लक आहे पण वासना संपली तो मुक्त, आणि श्वास संपले आणि वासना शिल्लक आहे तो बद्ध. वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरप्राणी तथा शरीराणि विहाय जीर्णा नन्यानि सयाती नवानि देही. त्याच्यासाठी श्वास संपलं वासना शिल्लक आहे त्याच्यासाठी. यम यम वापी स्मरण भाव त्यजयन्ते कले त्याच्यासाठी. सांख्ययोगामध्ये भगवंताने फार सुंदर वर्णन केलेलं आहे. कळला दुसरा अध्याय तर मग पुढचा अध्याय वाचायची गरज नाही. हा दुसरा अध्याय जर कळला, दुसरा चंद्रभाग हा दुसरा अध्याय जर कळला तर मग पुढं जायची गरज नाही. अर्जुनाला दुसरा समजला नाही म्हणून तिसरा.
अरे त्यांना आपल्याला जर दुसराच कळला तर तिसऱ्याची गरजच नाही. आणि ज्याला सद्गुरूचा बोधच कळला त्याला कोणत्या ग्रंथाची गरज नाही. जबाबदारीने बोलतोय बरं का, मी काही फुकट बोलत नाही. ज्यानं सद्गुरूचा बोध अंतरात्म्यामध्ये उतरवला आणि स्वस्वरूपाची त्याची गाठ पडली त्याला पुन्हा बोधाचीच गरज नाही कसली. एका गुरुनं एक शिष्य होता माऊली महाराजांसारखा, फार निष्ठावंत लई. गुरुच्या घरी गेला शिकायला, तर गुरु म्हणले उठ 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 उठ. त्याचा बाप होता संत, म्हणले उठा, मला काही येत नाही, पळा, मला काही येत नाही तुम्हाला शिकवायला, संता फिंता तसलं काही कळत नाही मला, जावा. ते गेलं उठून, बापन बाप म्हणला चल ह्याला काही येत नाही. ते दरवाजापर्यंत गेली तिथं, ते पोरगा म्हणला शिकन तर याच्या का शिकन, नाही तर शिकणारच नाही. अरे म्हणजे त्याला तर काही येत नाही. ते म्हणतंय तसं, जे असं म्हणतंय ना त्याला सगळं येत असतं. हा मी इथंच राहणार, मी नाही जाणार. आणि मग ठीक आलं पुन्हा माघारी. गुरु म्हणले तिथं भांडी घास, दररोज भांडी घासायची तो, इकडे शिकाय बी काय नाही. बाकीचे विद्यार्थी होते ना शे दोनशे, त्यांना शिकवायचं, पण ह्याला भांडी घासायला लावायचं. म्हणलं भांडी तर भांडी, भांडी घासता घासता त्यांनी ते ऐकायचं सगळं दररोज. आणि मग एक दिवस गुरुजीच वैकुंठाला निघाले, तर म्हणले कोण बा आता अधिकारी नेमावा माझ्या जाग्यावर. तर तिथं काही सोपी होती का ती, वेदांती पंडित कोणी अंधारी सगळे गोळा झाली, हजारो शिष्य, त्याच्यातून निवडायचा एक वेदांती पंडित तिथं बसणार. पण त्यांची त्यांचीच लागली भांडणं, शिष्य शिष्यांचीच भांडणं लागली. तर काही शिष्य येऊन गुरुला म्हणले आता कोण निवडावा, म्हणले कोण नका, तुम्ही नका डोकं चालू, ते भांडी घासते तिथं त्याला बोलून आणा. ते भांडी त्याला काही येत नाही, त्याला येऊन त्याला सगळं येते, आणा त्याला. आणल्यावर मग म्हणले गुरुजी त्याला म्हणले मी आता वैकुंठाला जाणार आहे, माझ्या जागेवर आपलं तू बस. म्हणलं कोण जाणार आहे? मी जाणार आहे. जातो येतो ते काही गुरु असतो का? म्हणलं जातो येतो ते गुरु असतो, आणि जो कधी गेला नाही जो कधी आला नाही ते सद्गुरू. ओम ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यं विमलमचलं सर्वादि साक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. माझी सद्गुरु माऊली कधी जात नसते आणि माझी सद्गुरु माऊली कधी येत नसते, येणं जाणं त्याला संभवत नाही, अशी माझी गुरु माऊली. तुमच्या जागेवर बसण्याचा प्रश्नच नाही, तुम्ही सर्व जागेवरती व्याप्त आहात.
कोणती जागा तुमची, कुठं बसू मी? मी बसलोय तिथं सुद्धा तुम्हीच. असं ज्ञान पाहिल्यावरती सगळी चकचकीच आहे. आणि मग सद्गुरू डोक्यावर हात ठेवला आणि एक ग्रंथ दिला. तो ग्रंथ जपून ठेव, याच्यात मी गुप्त सगळं धन जपून ठेवलेलं आहे ज्ञानाचं, जपून ठेव. त्याने तो ग्रंथ घेतला आणि धुनी पेटलेली होती, त्या धुनीत टाकून दिला. शिष्याने तो ग्रंथ धुनीत फेकून दिला. सगळी त्याच्यावर धावली हाणायला. गुरु म्हणले थांबा, त्याला विचारा ना का फेक. म्हणले का तू ग्रंथ गुरूंचा टाकून दिला? म्हणले ग्रंथानी प्राप्ती नाही होत कधीच. वाचून कोणाला प्राप्ती झाली काय कधी? हा, ग्रंथानी स्वस्वरूपाची प्राप्ती होऊ शकत नाही. वाचून फार तर फार माहिती गोळा होऊ शकते, अनुभव येऊ शकत नाही. अनुभव येण्यासाठी अनुभव येण्यासाठी सद्गुरून सांगितलेली प्रक्रियाच राबवली पाहिजे, नाही तर जमणार नाही. म्हणून त्या ग्रंथ बरं झालं म्हणजे टाकून दिलं, त्यात मी काहीच लिहिलेलं नव्हतं, कोराच होता ग्रंथ. महाराज स्वरूपाची प्राप्ती ग्रंथाने.